Brought to you by Progenesis Fertility Centre. वंध्यत्व समस्येवर सर्व आधुनिक उपचार एकाच ठिकाणी उपलब्ध.
vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणातील सहआरोपी निलेश चव्हाणला पिंपरी चिंचवड पोलिसांनी अखेर नेपाळमधून अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून निलेश चव्हाण हा फरार होता. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणातील तो सहआरोपी आहे. निलेश चव्हाण आणि करिश्मा हगवणे यांच्यात मैत्री होती आणि याच मैत्रीवरून तो या प्रकरणात आल्याचं दिसत आहे. कारण वैष्णवीचं दहा महिन्याचं जे बाळ आहे ते निलेश चव्हाणकडं होतं, परंतु ज्या वेळेस वैष्णवी हयात नव्हती, गळफास घेऊन आत्महत्या केली होती, त्यानंतर हे जे कस्पटे कुटुंब आहे त्या जे सदस्य आहेत ते खरं तर निलेश चव्हाणकडं हे बाळ आणण्यासाठी गेले होते आणि त्याच वेळेस अगदी पिस्तूल दाखवत त्यानं या कुटुंबाला धमकावलं होतं आणि ते बाळ जे आहे ते दिलं नव्हतं. यानंतर कस्पटे कुटुंबाने अनेकदा आणि वारंवार आरोप केल्यानंतर अखेर निलेश चव्हाणच्या विरोधात वारजे पोलीस ठाण्यात धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तर बावधान पोलिसांमध्ये बाळाची हेळसांड केल्याप्रकरणी तक्रार देण्यात आलेली आहे. त्यामुळं पिंपरी चिंचवड असेल किंवा PUNE पोलीस असतील त्याचा शोध घेत होते, परंतु गेल्या दहा ते बारा दिवसांपासून निलेश चव्हाण हा फरार होता. त्याचा शोध पिंपरी चिंचवड आणि PUNE पोलीस घेत होते. खरं तर ज्या वेळी पिंपरी चिंचवड किंवा PUNE पोलीस शोध घेत होते त्यावेळेस हा निलेश चव्हाण कुठलाही फोन किंवा तांत्रिकदृष्ट्या आपण सापडू अशा गो वस्तू वापरत नव्हता. त्यामुळं ज्यावेळेस हा फरार झाला, गुन्हा दाखल झाला, त्यानंतर रायगड असेल, कर्जत असेल या भागामध्ये लपला होता आणि त्यानंतर बाय रोड तो दिल्लीमध्ये पोहोचला, दिल्लीवरून गोरखपूर आणि गोरखपूरवरून थेट नेपाळमध्ये पोहोचला होता. परंतु पिंपरी चिंचवड पोलिसांची जी पथकं आहेत, सायबर पोलीस आहेत, त्यांच्यामार्फत तो त्या ठिकाणी असल्याची माहिती मिळाली होती आणि त्यानंतर अगदी तीन दिवसापूर्वी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील गुंडाविरोधी पथक असेल, गुन्हे शाखा युनिट चार असेल किंवा सायबर पोलीस कर्मचारी आणि अधिकारी असतील त्यांना सूचना आणि माहिती मिळाल्यानंतर त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी अगदी नेपाळच्या बॉर्डरवरून त्याला अटक केलेली आहे. मुळात काही दिवस निलेश चव्हाण हा नेपाळमध्ये राहिला होता आणि त्यानंतर बॉर्डरवरती म्हणजेच भारत आणि नेपाळच्या सीमेवरती आल्यानंतर त्याला पिंपरी चिंचवड पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. आज संध्याकाळपर्यंत अगदी मध्यरात्रीपर्यंत त्याला बावधान पोलीस ठाण्यात आणणार आहेत आणि त्यानंतर हिंजवडी पोलीस ठाण्यात घेऊन जातील, त्या ठिकाणी त्याला ठेवलं जातील आणि उद्या त्याला न्यायालयात हजर करू शकतात. vaishnavi hagwane आत्महत्या प्रकरणातील तो सहआरोपी आहे, त्याच्यावर अनेक आरोप आहेत. अगदी त्याच्या स्वतःच्या पत्नीचे काही व्हिडिओ केल्याचा आरोप देखील आहे आणि या प्रकरणात देखील त्याचबरोबर त्याच्या पत्नीने देखील गेल्या वर्षी त्याच्यावर कौटुंबिक हिंसाचाराप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. त्या प्रकरणात देखील गेल्या वर्षी हाच निलेश चव्हाण फरार होता. पोलिसांच्या तो सापडत नव्हता, परंतु त्यानंतर पुन्हा एकदा तो अशा प्रकरणात अडकलेला आहे. त्यामुळं जो निलेश चव्हाण फरार होता आणि तो सापडत नव्हता असं वारंवार म्हटलं जात होतं. अखेर पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्याला बेड्या ठोकलेल्या आहेत आणि उद्या त्याला न्यायालयात घेऊन जाणार आहेत. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, PUNE.